मला भाजप सरकारला आम्ही याच्यासाठी पाठिंबा दिला आहे की अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी आहे की केंद्र सरकारने 50%ची आरक्षणाची मर्यादा वाढवून त्याच्यात स्वतंत्र प्रवर्ग निर्माण करून मराठ्यांना आरक्षण द्यावं. त्याच्यामुळं जो बहुजन समाज आहे किंवा OBC समाज आहे याचंही काही कमी होणार नाही, तो समाज दुखावला जाणार नाही आणि दोन समाजात जी तेढ निर्माण झाली अलीकडच्या काळात ती संपून जाईल. त्याच्यासाठी आम्ही भाजप म्हणजे तिला आम्ही हे दिलं आहे, पाठिंबा दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात आपलं सरकार त्यांचं आहे, दिल्लीत सरकार आहे, या सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर घटना दुरुस्ती करून ते सहज शक्य आहे. फक्त देण्याची मानसिकता पाहिजे, पण मानसिकता पाहिजे म्हणण्यापेक्षा आपण त्यांच्यासाठी काय करतो आहे हेही त्यांना कळलं पाहिजे. म्हणून आपण आज बिनशर्त त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
संजय काका पाटलांना विजय करायचं काय आपल्याला?
संजय काकांसाठीच आपण ही मिटिंग घेतली. जिल्ह्यातले सगळे आमचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, तालुका पदाधिकारी, ते देसाई साहेब आहेत, ते पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष, हे सगळीकडे विदर्भ सगळा पिंजून काढला आमच्या काही मंडळींनी. काय आता महाराष्ट्र चालू आहे, कोकण चालू आहे, उद्या परवापासून मुंबईमध्ये चालू होणार आहे. मुंबईचा एक निम्मं डिक्लेअर व्हायचं आहे, तो डिक्लेअर झाला की
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना प्रत्येक मराठ्यांनी आरक्षण मिळण्यासाठी या युतीला पाठिंबा देऊन त्यांना मतदान करा. पण महाराष्ट्रामध्ये आमचे पॉकेट्स आहेत मराठा महासंघाचे, काय ते आम्ही सांगितले 100% नाही करणार, काहींचे पर्सनल संबंध असतात तळागाळात, पण 60-70% आमची पॉकेट्स प्रत्येक ठिकाणी भाजपच्या उमेदवारांना मतदान करतात. विदर्भामध्ये तर 80%.